हॅलो फ्रेंड्स, लास्ट व्हिडिओ जर तुम्ही पाहिली असेल साळवण देवीची, सो आम्ही सातव्या माळेला तिथे गेलो होतो आणि तिथून आईंच्या माहेरच्या देवीला निघणार होतो. व्हिडिओची एंडिंग दीक्षाताईंना बाय बाय करून झाली. आता स्टार्टिंगही तिथूनच करते, का तर हा व्हिडिओ कनेक्टेड आहे म्हणून. सो तिथून निघाल्यानंतर पहा, अगस्त्य झोपला. प्रवासामध्ये दिवसभर खूप दमला होता, जत्रेत एन्जॉय केलं होतं ना भरपूर त्याने, त्याच्यामुळे पोचलोय आम्ही आईंच्या माहेरी. हे आहे मंदिर देवीचं. तिथे गेल्या गेल्या बघा एका मुलाने आम्हाला हारफूल दिलं. कोण आहे, कोण आहे तुम्ही?
इकडे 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 इकडे.
तिथे गेल्या गेल्या पहा ताई आल्यात आणि बर्फी ताईंकडे पळत गेली होती त्यांना पाहूनच लांबूनच. सो त्यानंतर आम्ही तिथे बघा पेढ्यांचा प्रसाद वगैरे घेतला आणि नंतर दर्शनाला आतमध्ये निघालो.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
आज सातवी माळ असल्यामुळे मंदिरामध्ये दुर्गा सप्तसृष्टीचं पारायण चालू होतं. आम्ही एक प्रदक्षिणा घातली मंदिराला आणि आतमध्ये गेलो दर्शनासाठी. ही पहा पालखी देवाची.
नमो देवी नमो देवी नमो देवी नमो इंद्रियाणी
देवीच्या दर्शनानंतर तात्या सोहमसोबत टू व्हीलरवर घरी गेले आणि त्यानंतर आम्हीही निघालो. तन्वी आमच्यासोबत गाडीत बसल्या होत्या आणि ताई आणि प्रियंका पहा कसे चालतायत.
काहीतरी लागले बघ मम्मी, काहीतरी लागले इकडून या.
रस्ता अडव आंदोलन चाललंय काय? हा साईडला. खूप छान वाटत होतं ह्या दोघींना अशी मस्ती करताना पाहून. खरं तर अशी मस्ती माहेरी गेल्यावरतीच करायला भेटते. खूप छान वाटत होतं, पण काय करणार, माझी तब्येत बरी नव्हती, सो त्यामुळे मी त्यांना जॉईन नाही झाले. फायनली आम्ही प्रियंकाच्या घरी पोहोचलोय. पहा सगळेजण पाणी पित आहेत आणि सोहम पहा कसे चिकटले त्यांच्या मामाला. ही व्हिडिओ क्लिप अगस्त्यने क्लिक केली होती. बहिणीच्या हातची भजी खायची होती तर आजी खायला घालतात असंच म्हणणार आहे की नाही? असू द्या, शेफ आहेत ते.
कशाला
कशाला लावतोय?
कशाला त्याला उगाच त्रास द्यायचा?
गप ना.
गरम आहे गरम.
मग याला काय दणका देऊ काय ग?
होय नवरा बायको इकडे बघा.
हा? ए इकडं.
मी भजी खाते. दादा ट्रॅक्टर चालवतो. होय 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 होय, चालू केली.
उयू. आता खरंच चालू झाली आई.
जाऊ दे पुढं, हो दे पुढं.
ऐ, दादुडे! बाप्पा, काय करायचं?
गरम गरम भजी खाल्ल्यानंतर आले मी गरम गरम चहा प्यायला. ॲक्च्युली या मावशीने आम्हाला बोलवलं होतं.
मी ते शेण टाकीत होते, म्हणलं हे आलेलं दिसत. कमीच आहे बरं, कमी करते.
कमी.
चहा प्यायला या.
मस्त असा संध्याकाळचा चहा आणि खूप साऱ्या गोड गप्पा मारून झाल्या. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बर्फी हट्ट करत होती, सो तन्वीनी एक राऊंड मारून आणायचं ठरवलं. बर्फी, अगस्त्य, सोहम तिघंही गाडीवर बसले. तन्वीनी गाडी स्टार्ट केली आणि मस्त असा मोठा राऊंड मारून आणलाय मुलांना. खूप छान वाटत होतं. इथे आम्ही थोड्या वेळ गप्पा मारल्या. मुले येऊस तोपर्यंत आली आहेत मुलं. मुलं खूप खुश होती. छान वाटतं त्यांनाही सोहम तन्वीला भेटून, ताईंना भेटून. सो त्यांनाही बाय करण्याची वेळ आलेली आहे. पहा तर बाय सोहम, बाय ताई, बाय तन्वी. ए बाय बाय करा. डोक्यावरचं पिल्लू.
जा जा दामाने.
ये पैलवान हे बघ. ए डान्स कर, डान्स कर.
चल उतर आता बस.
अगस्त्यला तात्याच्या खांद्यावर बसलेलं पाहून बर्फीलाही बसायची इच्छा झाली. सो तिच्या पप्पांनी तिला खांद्यावर बसवलंय. आणि पहा इथे घरी आल्यानंतर पाहतोय तर प्रियंकाने सगळं जेवण ऑलमोस्ट रेडी करून ठेवलंय. मटकीचं कालवण, चपाती, फोडणीचा भात, भजी, कांदा, लिंबू, पापड सगळंच होतं जेवणात. सगळ्यांनी आम्ही जेवण उरकलं.
Bye bye.
किती रुपये? घे इथं घे. घे, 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 एकदा.
बाबा.
वाजव एकदा.
बाय बाय करा मावशीला. ए बर्फी बाय बाय कर.
हा, एकदा एकदा एकदा.
तिकडे तिकडे तोंड कर. अरे आता मोठ. ए अरे गप्पे.
अरे मोडले नाही, मोडलं नाही, ते निघतं.
जरा असं वाजव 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 इथं.
प्रियंकाला बाय केल्यानंतर आत्ता बाय करण्याची वेळ आलेली आहे या सुंदरशा निसर्गाला. कारण दोनच दिवस आम्ही गावी आलो, पण खूप छान वाटतं. असं शहरी वातावरणातून कधीतरी गावी जावं, खूप छान वाटतं खरंच. नवरात्रीमुळे बघा किती छान सजवलं होतं, मस्त वाटला. हे 2 दिवस खूप छान गेले. चालता चालता दोन भाजी घेतली आणि नंतर मग आम्ही घरी गेलो सिद्धटेकला. पहा तर हा आमचा पूल आहे जो दौंड आणि सिद्धटेकला जोडतो. सो गावात गेल्यानंतर पहा लाईटच नव्हती, पण गाडीतून उतरल्यानंतर काही बोल कानावर पडले ते तुम्हाला ऐकवते.
ताच्या घरी आंबा माझी व माझी राजकरी, आंबा माझी व माझी राजकरी, सुखी ठेव ठेव अंबाबाई, सुखी ठेव ठेव अंबाबाई, आई राजा उदे उदे.
कसं वाटलं तुम्हाला हे ऐकून? छान वाटलं ना? नक्की सांगा कमेंट करून. या सगळ्याजणी हे गाणं प्रत्येकाच्या घरी जाऊन म्हणतात नवरात्रीच्या दिवसांमध्ये. चला तर सगळेजण बाय बाय करायला जमलेत, आम्ही त्यांना बाय बाय करतो.
बाहेरच आली आता.
चला.
आणि जा आता, जा जा. ए जा जा नानी.
हा. Bye bye.
Bye bye.
Bye.
किती दिवस सुट्टी आहे कानू?
बरं.
घरीच नाही आले, आता दिवाळीलाच येते फराळ खायला.
ए बाबा, हो की आजी राहिली.
वैश, असं कसं मी आवाज दिला पळत पळत आल्या.
आली की.
अहो तिकडे काय ह्याला शिवाय दिलं.
झोप.
अगो बाई आली की.
बघा.
दिवाळीला होय ग दीपाली, दिवाळीला ये.
हा. हा, येते येते. चला चला.
तिला राहिली असती पण करा.
चला आजी.
जा जा जा. Bye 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 bye.
Bye bye.
Bye bye.
त्या क्षणाला हसत हसत गावातून बाहेर पडले. पण ही व्हिडिओ ज्यावेळेस मी एडिट करत होती, ह्या सगळ्यांचं प्रेम पाहून नकळत मी थोडी भावूक झाले. खूप छान वाटतंय ह्या सगळ्यांचं प्रेम पाहून आणि फील करून. मला तर इतका आनंद होतोय, तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे यावेळेस खूपच घाई होती, त्यामुळे गणपतीला जाता आलं नाही. पहा, आम्ही गणपतीच्या इथे पोहोचलो आहे, सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेकमध्ये. सो नेक्स्ट टाईम जेव्हा मी दिवाळीला येईन तेव्हा नक्की तुम्हाला दर्शन घडवेन गणपती बाप्पाचं. तोपर्यंत बाय बाय.